नमस्कार, मी सविता पाटील. तर आज आमच्या घरी कोण पाहुणे आले, चला बघूया. तर बघा, आज आमच्या घरी नवीन पाहुणे आलेले आहेत आणि खूप छान असे गोंडस पाहुणे आहेत. तुम्ही सुद्धा बघितलं तर तुम्हाला सुद्धा खूप आनंद होईल. तर चला मग आता बघूया आपल्या घरचे नवीन पाहुणे. तर हे आहेत आपल्या घरचे नवीन पाहुणे. तर यांचं नाव आहे बुगी. बुगी नाव ठेवलेलं आहे यांनी. तर आज पहिल्यांदाच ते आपल्या घरी आलेले आहेत आणि बघा, खूप असं ते मला घाबरत आहेत ती आणि मी पण तिला घाबरते आहे नवीन असल्यामुळे. तर ती खाते आज पाव. तर तिला मी पाव टाकले त्यावेळेसच ती माझ्याकडे आली, नाही तर ती माझ्याजवळ पण येत नव्हती. आणि तिचे मालक पण होते तिच्यासोबत आलेले, तिच्या मालकाकडेच ती जात होती. बघा, तर मुख्य प्राण्यांना जर जीव लावला तर ते सुद्धा आपल्या अंगावरचे होतात. तर मी फक्त पाव दिला तिला खायला, तर ती लगेच माझ्याकडे येत होती. पाव घेऊन लगेच दूर पळत होती माझ्याकडून. तिला असं वाटत होतं की मी तिला धरेल की मारेल की पकडेल, असं तिला काहीतरी भीती वाटत होती.